नमस्कार, Gunjan Recipe marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हलवाई स्टाईलमध्ये कचोरी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून एक चमचा आपण साजूक तूप टाकून घेऊया. मीठ आणि साजूक तूप मैद्याला व्यवस्थित असं आपण चोळून घेणार आहोत. मी इथं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आता ह्या कोमट पाण्यामध्ये आपण हा घट्टसर असा मैदा मळून घेणार आहोत. आपला मैदा मळून झालेला आहे. एक दहा मिनटं आपण हा मैदा झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण कचोरीचा मसाला तयार करायला घेणार आहोत. मी इथं काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला मी इथं एक चमचा बडीशेप, ही कच्ची बडीशेप आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा ओवा, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा कस्तुरी मेथी, पाव चमचा हळद आणि पाव वाटी मी इथं बेसनपीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन तास मी ही पाव वाटी मुगाची डाळ भिजवून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता एका वाटीमध्ये आपण पाव वाटी हिंग घेतलेला आहे. या हिंगाचं आपण पाणी करून घेणार आहोत. आपले हिंगाचं पाणी करून झालेलं आहे. हे कसं वापरायचं मी पुढे सांगतेच. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला दोन चमचे तेल गरम झाले की बडीशेप आणि जिरे टाकून, जिरे बडीशेप आपले छान असे फुलले की यामध्ये आपण बेसनपीठ टाकून घेणार आहोत. आणि एक पाच ते सात मिनटं हे बेसनपीठ मी खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आणि हे बेसनपीठ छान असे एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचे. आपले बेसनपीठ कलर बदलला की आपण यामध्ये टाकून घेणार आहोत भिजवलेली मुगाची डाळ आणि एक दोन मिनटं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये सुरुवातीला लाल तिखट, ओवा, धणे पावडर, चाट मसाला, हळद, कस्तुरी मेथी हातावर क्रश करून टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यामध्येच मी इथं अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स झाले की आपण जे हिंगाचं पाणी करून ठेवलेलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. हिंगाचं पाणी टाकल्यामुळे ही कचोरी आरामशीर पाच ते सहा दिवस टिकून राहते, हा मसाला खराब होत नाही. छान असा गोळा होईपर्यंत आपण हा मसाला परतून घेणार आहोत. आपला मसाला परतून झालेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून आपण थंड करून घेऊया. एक दहा मिनिटं हा मसाला थंड झाला की आपण कचोरी करायला तयार घेणार आहोत. मी इथं मैद्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. सर्व मैद्याचे गोळे तयार करून झालेले आहेत. त्यातलाच एक गोळा घेऊन आपण त्याची छान अशी गोल वाटी किंवा पारी तयार करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचं पुरण भरतो त्याच पद्धतीने आपण इथं कचोरीचं तयार करणार आहोत. आपली पारी तयार झाली की त्यामध्ये थोडंसं आपण मसाला भरून थोडासा मसाला दाबून आपण छान असं त्याचे तोंड बंद करून घेऊया आणि हातावर गोल आकार करून तळ हातावर आपण थोडंसं त्याला प्रेस करून घेणार आहोत. आपली कचोरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कचोऱ्या तयार करून घेणार आहे किंवा मसाला भरून घेणार आहे. आपल्या सर्व कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवून मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल जास्त कडक गरम करायचे नाही, एकदम मध्यम असं तेल आपलं गरम झालं की आपण ही कचोरी सोडून घेऊया. एक एक करून मी या सर्व कचोऱ्या सोडून घेणार आहे. सोडल्या सोडल्या ही कचोरी हलवायची नाही. एक पाच मिनिटांनी आपण ह्या कचोरी पलटी करणार आहोत. हळूहळू ही कचोरी वर येईल, पण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपण ह्या कचोरी गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत.
छान अशा आपल्या कचोऱ्या फुगलेल्या आहेत. एक साईड भाजली की आपण ह्या पलटी मारून घेऊया. छान अशा दोन्ही बाजूनी गोल्डन कलर आला की आपण ही कचोरी काढून घेणार आहोत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत, तुम्ही आवाज ऐकताय ना, आपली कचोरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तयार झालेली आहे.